ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा अशा एका फार मोठ्या कायदेशीर तज्ज्ञाशी माझी चर्चा माझ्या अध्यक्षांच्या घरी चालली होती मला असं म्हटलं की काही जरी मार्ग लागतो तो मार्ग काढल्यामुळे मराठा समाजाला जे आम्ही आरक्षण देऊ ते देऊयाच्या समाजातल्या विनंती आहे की उगाच वाढलं लावून ते होणार नाही कोर्टाने तर परवानगीच नकारली होती की नवी मुंबईत तसं म्हणून जातात जरांगेंची भाषा आहे आणि त्या भाषेबद्दल आम्ही काही इरिटेड होत नाही रागावत नाही ते फाटलं बोलतात तर माझी त्यांनाही विनंती आहे आणि म्हणून म्हणून नेत्याला विनंती आहे की काय बोलायचं आहे मला माझ्या गुरुने एक चुकी तेच बोल तेच बोला पण नीट बोला

सर्व ठिकाणी आम्ही आपले सहकारी गणपतीला प्रार्थना करतो की अतिवृष्टीमुळे यावर्षी शेतकऱ्याच भयानक नुकसान आर्थिक स्थिती बिकट असतानाही शेतकऱ्यावर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि त्यावेळेस गणपतीला पहिली प्रार्थना अशी चालली आहे की आम्ही माणसं म्हणून प्रयत्न करतोच एकाने पण हे गणपती बऱ्या तू आम्हाला थाकत दे दुसरी प्रार्थना आम्ही करतो की मराठा समाजाला एक काळ सुबत्ता असूनही शेतीचे तुकडे पडता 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 तो दोन गुंठे चार गुंठ्याचा मालक झाल्यामुळे अतिशय आर्थिक बिकट स्थितीमध्ये आहे मुलांची शिक्षण करू शकत नाही मुलीचं लग्न लावण्यासाठी कर्ज घ्यावं लागत त्या मराठा समाजाची स्थिती नीट होण्यासाठी आरक्षणाची आवश्यकता आहे लक्षात घेऊन सतरा सवी माने देवेंद्रजी टिकणार आरक्षण दिलं जे हायकोर्टात टिकलं पन्नास टक्के क्रॉस झाल्यानंतर टिकलं सरकार गेलं सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडीनं टिकवता आघाडी पुन्हा एकनाथ मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा दहा टक्के आरक्षण दिलं ते कोर्टात टिकवण्याचा कसोशीने प्रयत्न चाललाय पण जरांगेंच आग्रही म्हणणं असं आहे की ते पन्नास टक्के मधलं द्या म्हणजे ते टिकेल गणपती बाप्पाकडे ती पण आम्ही प्रार्थना करतो की काही ना काही मार्ग कायदेशीर निघावा आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं ठेवणार आरक्षण मिळावं गणपती बाप्पाकडे प्रार्थना करून न थांबता था। त्यातले सगळे प्रयत्नही आम्ही करतो आत्ता गणपती बाप्पा पुढे आरती करण्यापूर्वी अशा एका फार मोठ्या कायदेशीर तज्ञाशी माझी चर्चा माझ्या अध्यक्षांच्या घरी चालली होती अर्थात त्यांनी मला वेगळी रूप दिली मग करायला कि मी त्यांना असं म्हटलं की काहीतरी मार्ग का की जो मार्ग काढल्यामुळे मराठा समाजाला जे आम्ही आरक्षण देऊ ते कायद्याच्या समोर टिकलं पाहिजे तुम्ही असं म्हणताय की ओबीसीतून आरक्षण जे ते राजकीय आरक्षण मागताहेरक्षण मागताहेयंजी पाटलांनी त्यावर देखील टीका केली की बाबा अशा पद्धतीची आमची भूमिका नाही धरांजी आणि मी खूप चांगले मित्र आहोत विशेषतः सुरुवातीच्या काळामध्ये मी समितीचा अध्यक्ष असताना अनेक बैठकांना ते यायचे पण तुम्ही पॅटर्न तयार केला होता की दर मंगळवारी संध्याकाळी पाच वाजता मराठा नेत्यांची बैठक त्यांच्याच आणि माझ्यामध्ये भंडण जाऊ नका दा जानाक यांच म्हणणं असं आहे की ओबीसीतूनच मिळेल मिळेल असं तुम्ही म्हणाल आणि ते म्हणण्यामुळे सगळे कायदेशीर प्रयत्न चालले आहेत आताच मी एका फार मोठ्या कायद्याच्या तज्ज्ञांशी वीस मिनिटं बरोबर चर्चा करूनच आलो आहे कारण हे फार वेळ लांबून पण चालणार नाही काय तो निर्णय लवकर करावा लागेल आणि त्यामुळे ओबीसी मधून रिझर्वेशन देणं मग ते कुर्बी म्हणून देणं असं तुम्हाला ओपन करू शकत नाही तर ते सकारात्मक आहेत जसं तीन किंवा चार गोष्टी दिल्या तर कुर्बी दाखला मिळायचा निवृत्त न्यायाधीश शिंदेची समिती नेमल्यानंतर त्यांनी तेवीस डॉक्युमेंट दिले मांडली की ज्यामुळे बरोबर बरोबर मिळाले दोन्ही गेल्या अठ्ठावन्न लाखापर्यंत सर्टिफिकेट गेले दहा लाखापर्यंत जसं सोपं उदाहरण देण्यास प्रसिद्ध मी ग्रामीण माणूस आहे तर निवडणुकीला जाताना पूर्वी एकच लागायचं निवडणूक कार्डहळू लक्षात आलं कि ते कार्ड अनेकांचं नसतं हरवतं मग करता करता चौदा डॉक्युमेंट बँकेचं पासबुक घेऊन तरी वोटिंग चालेल कायद्याच्या तज्ज्ञांशी माझी चर्चा झाली की जसं तुम्ही तेवीस गोष्टी मान्य केल्या मराठवाड्या माणसाला एक सर्टिफिकेट मला अडचण होती ते अड्डा लाख मिळाली नाही तर आता तुम्ही अजून काहीतरी काढा की जेणेकरून मराठा समाजाला न्याय मिळेल पण असं काहीतरी डॉक्युमेंट आयडेंटिफाय झाल्याशिवाय की हे लावलं ना तर कुणबी दाखला दिला तर तो कोर्टात चॅलेंज होणार नाही तर समाधान ना मुख्यमंत्री महोदय आधीचे पण आणि आत्ताचे पण असे आहेत खोटं बोलणं राजकीय परिणामांची ते चिंताच नाही ते म्हणतात की ते खरं नोट देखो त्यामुळे मुख्यमंत्री महोदय करतायत की याच्यातून चांगला मार्ग काय येईल की त्याला त्यातून सगळ्यांना समाधान मिळेल आता एक मुद्दा जो आपला आहे गैरसोय आपण कृपा करून समजून घ्या मराठा समाजातल्या नेत्यांनाही माझी विनंती आहे की उगाच भांडलं लावून काय होणार नाही कोर्टाने परवानगीच नाकारली होती की नवी मुंबईचा रोका मोर्चा मुख्यमंत्र्यांनी परवानगी दिली त्यात अटी ठरली पाच हजार लोकांनी एका वेळेला आझाद मैदानावर राहायचं तर पाच हजार लोकांनी द्यायचं नवीन आता आझाद मैदान बघाव आझाद मैदानावर कमी बाहेर जास्त आणि त्यामुळे पहिल्या दिवशी व्यवस्थांमध्ये गोंधळ झाला कारण अनपेक्षित होतं ना एवढी चांगली आता जाऊन बघावं महानगरपालिका पूर्ण बिल्डिंग टेम्पर टॉयलेट सुद्धा केले आहेत पाण्याच्या नवीन लाईन टाकलेल्या आहेत सर्व उत्तम सुरू आहे त्यामुळे असा आरोप करणं की आम्हाला उपाशी मारण्याचा प्रयत्न सगळे आपण महाराष्ट्राचे देशाचे नागरिक आहोत एकमेकाला मारण्याचा विचार कोणाच्या डोक्यात येणार उपसमितीच्या बैठक झाली त्या बैठकीत उपसमितीच्या झालेल्या बैठकीत सुद्धा अनेक पर्यायांवर चर्चा झाल्यानंतर असं ठरलं की आज संध्याकाळी पाच वाजता राज्याच्या ऍडव्होकेट जनरल बरोबर उपसमिती बैठक करायची आहे मी सकाळी पण पंढरपूर ऑनलाइन होतो ऑनलाईन जाईल निरोप समियाला की थोडा वेळ लागतोय म्हणून मी मला पहिल्या वरती जाऊन कॉल अटेंड जनरल दिवसभर मान्य मुख्यमंत्री महोदयांशी सगळ्यांशी बोलतायत आता उपसमितीच्या बैठकीत आम्ही काही प्रस्ताव मांडले आहेत त्याच्यावर ते दिवसभर विचार होते सगळे मॅडम होते तर त्यांना आम्ही मुद्दे मांडले की हे पर्याय असू शकतात पण ठीक आहे संध्याकाळच्या बैठकीपर्यंत करू आता उपसमितीच्या हो बैठकीमध्ये त्यांनी काय विचार केलेला आहे कायद्याचे जे तज्ज्ञ आहे ते काय हे बघा का, भावना आणि कायदा दोन वेगळे विषय आपल्याला आवडू नका मी असं वाटतो गिरणी कामगारांचा मुलगा मला काय कशात पडलंय तर मी नेहमी स्पष्ट स्वतः बोलत असतो भावना मिळालाच पाहिजे कायदा दुर� चकचक करून बघूया असे महाराष्ट्रात राज्यपाटल्रात राहायचं मनोज दादा जरांगे हे गेले अनेक वर्ष मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी इतके परिश्रम घेत आहेत त्यांच्या तब्येतीकडे त्यांचं लक्ष नाही त्यामुळे त्यांना हे बोलण्याचा अधिकार पण आहे आणि हे बघा आमच्याकडे नाव घेणं बरोबर आमच्याकडे एक नेते असे आहेत की जे काही बोलले की तुम्ही सगळे पत्रकार कॉन्ट्रोवर्शिया ते म्हणाले बाजे घर आम्ही भागामध्ये असून बोलतात की तर काय करू असं म्हणजे एक भाषा आहे आणि त्या भाषेबद्दल आम्ही काही इरेटेड होत नाही रागावत नाही त्या फाटल्या बोलणार माझी त्यांनाही विनंती आहे आणि मराठी नेत्याला विनंती आहे की काय बोलायचंय मला माझ्या करून एक शिकवलं की तेच बोला तेच बोला तुम्ही असं काहीतरी महाराष्ट्रासाठी काय खस्ता घाल बेचाळीस वर्ष आम्ही मित्र आहोत माझ्याकडे तीन राज्य होतील त्यांच्या वडील आमदार होते तेव्हापासून बसून माझ्या घरी जातो त्यामुळे देवेंद्रजीच्या पारदर्शकतेवर हो। इंटेन्शनवर हो हेतूवर चॅलेंज करणार त्यांच्यावर अन्याय आणि बर चला तरी ते मुख्यमंत्री झाले आहेत त्यामुळे त्यांनी सहन केलं पाहिजे त्यांच्या बायकोवर कसे काय बोलतात त्यांच्या आईवर कसं काय बोलतो त्यामुळे मनोज दादांची त्यांची त्यांची म्हणून एक ग्रामीण भाषा आहे आणि त्या भाषेवर अतिक्रमण करण्याचा काही आमचा हेतू नाही पण मला असं वाटतं की आपण योग्य पद्धतीने मांडलं आपण प्लस मध्ये हो जातो आता यावर सुद्धा दादा काही पडवले नको अशी म्हणून दादा ना मैत्रीच्या आधी विनंती केली आहे काही टिप्पणी करणार नाही त्याच कारण आंदोलकांच्या मनातल्या भावना खूप तीव्र आहेत त्यामुळे त्यांनी काय काय करू नये मी कसं सांगणार पुन्हा मला दुसरा प्रश्न असा आहे की मोहम्मद टक्के आरक्षण आता ओबीसीला आहे त्यातलं आमच्या हक्काचं जे आहे ते तेरा ते चौदा टक्के आरक्षण आहे आणि मग ते आम्हाला मिळावं अशी मागणी ते करतायत नसेल तर आम्ही छोटा चॅलेंज करू जेणेकरून इतरांना देखील त्याचा फटका बसू शकतो सरकार यावर कशा पद्धतीने पाहते सरकार प्रयत्न असं करत आहे की समाजामध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये संतांची भूमी आहे की ज्यांनी एकतेचा नारा दिला स्वामी विवेकानंदांपासून अशी मोठी यादी करत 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 महात्मा ज्योतिराव आणि लोकमान्य टिळक बाबासाहेब येते तर मुख्यमंत्र्यांचा हा आग्रह आहे की ही जातीत भांडणं आणि जाती विद्वेष नको ते कायद्याचे चौकटीत बसेल ते करूया लोकशाहीमध्ये सर्वांना लोकशाहीच्या कायद्याच्या चौकटीत जाऊन आंदोलन करण्याची परवानगी आहे आणि त्यामुळे कोणी आंदोलन करावं कोणी करू नये असं सुचवणं हे राज्यकर्ते म्हणून आम्ही करणार नाही आम्ही फक्त एवढंच करू कि थोडं एकमेकांच्या मनात एक कायमची कौतुता निर्माण होईल असं काही बोलू नको